অৰুণ ভা মুশোৰ কিশোৰ মানে

মুখ্যমন্ত্রী মাননীয় দেবেন্দ্রজি ফডনীস গিরিশ বাবু মহাজন বাবনপুর মুখ্যমন্ত্রী দেবেন্দ্রজি ফডনীশ

ईश्वर त्यांना सुख समाधान आरोग्य ते ऐश्वर देऊ त्यांच्या सर्व मनोकामना ईश्वर पूर्ण करो आणि वाघ आणि माने दोन्ही कुटुंबीय या ठिकाणी आज एकत्रित येत आहेत हे नातं असंच बहरत राह अशा प्रकारची ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो पुन्हा एकदा या ठिकाणी मित्र स्वर्गीय उदयजी वाघद आणि खासदार स्मिता ते वाघ यांची कन्या ईशानी तिचा विवाह रवींद्रजी माने यांचे सुपुत्र प्रद्युम्न यांच्यासोबत या ठिकाणी पार पडलेला आहे मी दोन्ही परिवारांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईशानी आणि प्रद्युम्न यांना पुढच्या वैवाहिक जीवनाकरता खूप मनापासून शुभेच्छा देतो ईश्वर त्यांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर्य ऐश्वर देऊ त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण या ठिकाणी <laughs> <laughs> लांडे पण आहेत सगळ्यांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं इथे आलेल्या सर्व आमच्या आणि परिवारांचं मनापासून स्वागत करतो वाघ परिवार आणि माने परिवार यांच्या वतीनं आपण सर्वांचं विशेष करून वाघ परिवार आमच्या स्विताताई यांच्या वतीने आपलं सर्वांचं आमचा एक परिवार आहे आणि त्या परिवाराच्या वतीने आपण सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो जास्त काही बोलणार नाही कारण साहेबांनी आशीर्वाद मॅष दिलेले आहेत पण आम्हाला सर्वांना शाळेत होतो की आमच्या आमच्या कुटुंबातलं हे लग्न आहे आमची कन्या आणि आमचे मित्रच आहेत माने तर जुने मित्र आहेत विधानसभेमधले तर सर आपण सोबत आपण सुरुवात केलेल्या विधानसभेमध्ये त्यांनाही शुभाशीर्वाद देतो शुभेच्छा देतो त्याचं वैवाहिक जीवन सुख समजलेलं जाऊ परमेश्वर त्यांना भरपूर देव अशी प्रभूश्री प्रार्थना करतो या ठिकाणी अनेक मान्यवर आलेले आहेत या ठिकाणी गुलाब भाऊ या ठिकाणी आहेत या ठिकाणी सावकारे साहेब आहेत आमचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमचे नेते मान्य बावनकुळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत प्रवीणजी दरेकर हे या ठिकाणी आलेले आहेत अनिल दादा या ठिकाणी आहेत आमच्या ताई ताई बच्छाव संध्याकाळचे सुरवणे आमदार या ठिकाणी आहेत कोणकोण आहे राजू मामा घरचे राजू मामा घर घर आहेत ते होस्ट आहे तेही या ठिकाणी आहेत सर्व पक्षांचे पदाधिकारी आमदार खासदार मंत्री मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेले आहेत सर्वांच्या वतीने सर्वांच्या वतीने मी नवरा ठिकाणी शुभेच्छा देतो आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या विनंतीला मानून आपण एवढ्या मोठ्या संख्येवर या ठिकाणी आलेला आहात त्यामुळे आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो निश्चित एका गोष्टीची खंत आम्हाला आहे की आमचा मित्र उदय आज मध्ये या ठिकाणी नाहीये आणि आता अजून या सगळ्या समारंभाला चार सार लाख मला हरकत नाही पण आपण सर्वजण एक वडिलांच्या भूमिकेमध्ये आमच्या करण्याला या ठिकाणी आशीर्वाद देऊया आपल्या सर्वांचं पुन्हा मी वाघ परिवार आणि माले परिवार दोन्ही परिवारच्या वतीने त्या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो धन्यवाद जय हिंद जय भारत निश्चितपणे स्मिताताई आमच्या जुन्या सहकारी आहेत पक्षाचा खासदार तर आहेतच पण वर्षानुवर्ष आम्ही सर्वांनी सोबत काम केलं आहे त्यामुळे त्यांच्या घरचा कार्यक्रम आहे आमच्याच घरचा कार्यक्रम आहे म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत